नमस्कार मित्रांनो, माझे नाव समीक्षा दादाजी चव्हाण. मी इयत्ता 8वी संस्कारमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव भैरव विद्यालय. मी आता तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचं नाव असा रंगारी श्रावण. चला ऐकूया ती कविता. असा रंगारी श्रावण रंग उदयित येतो, सृष्टीचा गा चिरकाल हिरवा देखावा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत, जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत. नाचे दरी डोंगरात जिमा खेळतो नदीशी, रिम झिम पाहायचं गाणं बोलतो झाडाशी. वीणा गुंफितो वेलींच्या वेली लाजल्या लाजल्या, पाना फुलांचे पातळ थेंबा थेंबाने सजल्या. झुले पोरीला झुलाया असे टांगत झाडाला, देतो झुलता झुलता लय पोरीच्या गाण्याला. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा, दही हंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाचं घर कसं लख उन्हात बांधतो, खोडी काढून खट्याळ झाडा आद लपतो. इंद्रधनुचा बांध असा हा नभाला घालतो, रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो. असा रंगारी श्रावण रंग उदयित येतो, हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो. धन्यवाद.